आपल्या सर्वांना स्पष्टपणे याची जाणीव आहे की इतका भयानक पाऊस इतकी अतिवृष्टी आणि इतकं नुकसान ह्याच्या आधी इतिहासात कधी आपल्या भागात घडलेलं नाहीये झालेलं नाहीये आणि त्यामुळे स्वाभाविकच आहे की आपल्या नागरिकांना या अडचणीच्या काळामध्ये दे दिलासा देणं हे आपलं परम कर्तव्य आहे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना याची पूर्ण जाणीव आहे त्यांनी जे काही घडलंय ते स्वतः बघितलंय आणि थेट ते थे दिल्लीला गेले पंतप्रधान मोदयांना भेटलेले आहेत आणि मला खात्री आहे की येणाऱ्या आठवड्या दहा दिवसामध्ये आपल्या भागातल्या लोकांना महाराष्ट्रातल्या जनतेला नागरिकांना अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झाले त्याच्या अनुषंगाने निश्चितपणे जास्तीत जास्त मदत आणि लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया ते नक्की करतील आपलं प्रशासन आता पंचनामे करते जिथे घरात पाणी गेले कुठे भिंत पडलीये हे सर्व पंचनामे होतील पशुधन कुठे दुर्दैवाने जीवितहानी झाली असेल तर ते पंचनामे करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि महत्वाचं म्हणजे पिकाचे मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलं की सरसकट करायचे आणि त्या पद्धतीने पंचनामे करणं चालू आहे आणि लवकरच मदत मिळेल अशी अपेक्षा आहे खास करून ज्यांच्या घरात पाणी गेलंय किंवा दुर्दैवाने पशुधनाचं चा नुकसान झालंय त्यांना तातडीने पैसे उपलब्ध होतील आणि आपला जो ऑगस्ट मध्ये नुकसानीचा विषय होता त्याच्या अनुषंगाने पिकाचे जे पंचनामे झाले त्याचे पैसे लवकरच उपलब्ध होणार आहेत कदाचित येणाऱ्या आठवड्यामध्ये ऑगस्ट मधले पैसे मिळायला सुरुवात होईल सप्टेंबर चे पंचनामे हे पुढच्या आठवड्याभरात म्हणजे साधारण एक दोन तीन तारखेपर्यंत पुढे म्हणजे छत्रपती संभाजीनगरला आपल्या आयुक्तांकडे पाठवले जातील आणि त्याच्याही मागे आम्ही लागू लवकरात लवकर पैसे मिळावे यासाठी आता जो काही निकष आहे त्यापेक्षा जास्त पैसे आणि जास्त क्षेत्र मिळावं असा आपला प्रयत्न आहे कर्जमाफीचा मुद्दा आहे किंवा कर्ज पुनर्घटनाचा मुद्दा आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या बाबतीतली पण खूप मोठी मागणी आहे तर या सर्व गोष्टींचा विचार करून आपलं महायुती सरकार निश्चितपणे आपल्या सर्वांना न्याय देईल याची मला खात्री आहे